शब्दकोडे भाग 26. 1. नाटकाच्या सुरुवातीचे मंगलाचरण. याचं उत्तर आहे नांदी. 2. निशाण, लहान झेंडा. याचं उत्तर आहे पताका. 3. गणेश, लंबोदर. याचं उत्तर आहे गणपती. 4. विशिष्ट सुगंध देण्यासाठी स्वयंपाकात याचे दाणे वापरतात. याचे उत्तर वेलदोडा. 5. चार आश्रमांपैकी एक.
आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा.
याचं उत्तर आहे गृहस्थाश्रम.